सन्माननीय पाहुणे खेळाडूंचा परिचय करताना या मॅचचे का पंच म्हणून काम पाहते ते दिनेश वानखडे, तसे धीरज संपूर्ण सर्व वरिष्ठ खेळाडू आहेत जे सामना पाहण्याकरता narkhedला आले. बेनोडा इथनं यानंतर होणारा मॅच नवजीवन ए वर्सेस खापा. नवजीवन संघाच्या खेळाडूंनी विनंती करतो की त्यांनी पूर्वतयारीला लागावं. यानंतर सामना खेळला जाणार आहे. याला विनंती करतो की त्यांच्या चमूला तयार करावं. दोन्ही दोन्ही टीमच्या संघांनी दोन्ही टीमच्या जे कोच आहेत त्यांनी लक्ष द्यावं की पंचांचा निर्णय अंतिम राहील. दोन्ही टीमचे कोच यांनी लक्ष द्यावं की पंचांचा निर्णय अंतिम राहील. अमरावती संघाने थोडं दोरीच्या पाठीमागे जावं. अमरावती अमरावती संघ स्कोरर जवळ फक्त दोन तीन लोक थांबा, बाकीचे सर्व पाठीमागे व्हा. स्कोरर जवळ जे बसले आहेत सर्व, जे संघाचे खेळाडू बसले आहेत ते सर्व पाठीमागे जावं. नवजीवन संघाला विनंती करतो की त्यांनी पूर्वतयारीला लागावं. ए टीमनी जे बाहेरचे प्रेक्षक बसले कुठच्या आतमध्ये रस्सीच्या, ते खेळाडूंसाठी राखीव चेअर आहेत, त्या सोडून पाठीमागे बसावं. जे काही प्रेक्षक बसले आतमध्ये त्या खेळाडूंच्या चेअर आहेत, त्या चेअर सोडून आतमध्ये बसावं. बाहेर बसा.
पहली सर्विस कोंधाळी की काटोल की निखिल वसमे, जर्सी नंबर वन.
बहुत ही सुंदर शॉट निखिल बसमे की ओर से, बेस्ट अटैकर की दावेदारी पेश करते हुए।
लाईव्ह सुरू आहे की माझा नाव रेकॉर्डिंग केली ना?
हो.
Nine seven six three seven eight zero two seven nine.
Seven eight zero two seven nine.
ठीक आहे. नाव काय दादा?
Patil भाऊ.
पाटील भाऊ.
हो.
पाटील राऊत.
हो.
सुंदर block by Ritwik, jersey number two.
Photo वगैरे काढले ना तुम्ही मग?
हा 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 मी पाठवतो ना.
बहुत बढ़िया सर्विस पंकज की ओर से, उतना ही प्यारा।
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा, Narkhed style YouTube channel.
हो हो Narkhed style.
हो, सांगून द्या संघाला.
ठीक आहे, ठीक आहे.
हाँ, jersey number one once again Nikhil Basme. Three three two. बहुत शानदार अटेम्प्ट था जर्सी नंबर सात आशुतोष राठौड़ की ओर से, असफल. सर्विस करेंगे सात नंबर की खिलाड़ी पंकज. फाइव थ्री, दो पॉइंट की बढ़त के साथ कोंडाली लीड करते हुए इस सेट में.
यश, खूप सुंदर असा वॉशआउट यश कडून पाहायला मिळाला आहे. जर्सी नंबर तेरा, काटोलचे खेळाडू यश, खूप सुंदर वॉशआउट काढला त्यांनी आपल्या टीम साठी आणि याच बरोबर गुणसंख्या झालेली आहे ते
नवजीवनच्या खेळाडूंनी तयार राहावं. यानंतर त्यांचा सामना आहे वर्सेस नवजीवन ए.
चार पाच,
गुडचं गुडचं वाल्या मार क्रिश.
Five all. Yash technical player, jersey number thirteen point लेते अपने टीम के लिए. इसी के साथ काटोल बढ़त बनाती हुई छह पांच. जर्सी नंबर पांच ड्रॉप किया या पीयूष ने और पॉइंट निकाल के दिया अपने टीम को. Jersey number three Piyush, centre blocker of team Kondhali. Paras, jersey number one Paras Ramteke, seven six. बहुत बढ़िया स्मैश सेंटर ब्लॉकर की ओर से क्रिश, जर्सी नंबर टू काटोल.
किशोरजी खंडाळे, नवजीवन व्हॉलीबॉल मंडळातर्फे मी सरचं स्वागत करतो. किशोरजी खंडाळे.